माझं नाव अशोक पंडित खैरनार, गाव डोंगरेज, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर शहाऐंशी अडुसष्ट त्रेसष्ट सत्तावीस सहासष्ट. मी Deola Agro मुलकन कंपनीचं बियाणं वापरलं आणि या बियाण्याचं वैशिष्ट्य, याच्यावर कुठलाही रोग पडत नाही. प्रतिकारशक्ती खूप भारी आहे याची आणि उत्पन्न अपेक्षापेक्षा दुपटीनं उप उत्पन्न मला मिळालं आणि सर्व शेतकऱ्यांनी या बियाण्याचा वापर करावा मुलकन, अशी माझी अपेक्षा आहे. या बियाण्याचा कलर अतिशय गुलाबी आणि गोल आणि खूप एकदम भारी आहे. कोणीही पाहिल्यानंतर सगळं आपल्या एवढ्या परिसरातील एक नंबरचे बियाणं म्हणून असं सांगतात आणि पुढच्या वर्षी आम्ही हेच बियाणं वापरू असे आमचे जवळपासचे शेतकरी सांगतात. आणि या बियाणाला इतकी म्हणजे रोगराई अजिबात येत नाही या बियाणावर. पहिली वैशिष्ट्य म्हणजे खूप भारी बियाणं आहे आणि सगळं शेतकऱ्यांनी वापरावं अशी माझी लेकराची अपेक्षा आहे. हे पहा, तुम्ही हे कांदा बघू शकता. हे पहा, हे कांद्याचा कलर बघा, बघा बघा किती छान आहे, किती उत्कृष्ट आहे. खूप साईज मस्त आहे, गोल आहे.